चेन स्नॅचरला अवघ्या काही तासातच पोलिसांनी घेतले ताब्यात. देवपुरातील अनमोल नगरात रस्त्याने पायी जाणाऱ्या महिलेच्या गळ्यातील सोनपोत दुचाकीवरील भामट्याने काल सायंकाळी ओरबाडून नेली होती. याबाबत तक्रार दाखल होताच धुळे एलसीबीने चेन स्नॅचरला अवघ्या काही तासात जेरबंद केले. शिवाय त्याच्याकडून सोनपोतही हस्तगत केली. अनमोल नगरातील रहिवासी पुष्पावती पंडित चौधरी या महिला काल सायंकाळी 5:15 वाजेच्या सुमारास अनमोल नगरकडून नेताजी ग्राउंडकडे पायी जात होत्या. त्यावेळी दुचाकीवरून एक इसम त्यांच्या दिशेने आला व त्याने गळ्यातील सुमारे 1.5 लाख रुपये किमतीची सोनपोत ओढली. दरम्यान त्याने पुष्पावती चौधरी यांना जोरात धक्का दिल्याने त्या खाली पडल्या. यामध्ये सदर इसमाचा मोबाईल देखील खाली पडला होता. या घटनेनंतर पुष्पावती चौधरी यांनी तातडीने देवपूर पश्चिम पोलिसात फिर्याद दाखल केली. शिवाय त्यांचा मोबाईलही पोलिसांच्या स्वाधीन केला.
चौधरी, मी अनमोलनगरमध्ये राहते. मी संध्याकाळी 5:15 वाजता फिरायला जात असताना एक तिकडनं गाडीवरनं एक जण आला आणि माझी माळ तोडून जोरात झटका दिला. मी पण त्याला झटका दिला. तो खाली पडला, मी पण इकडे पडली. त्याचा मोबाईल खाली पडला. मी हे करून झटापटी करून त्याचा मोबाईल हिसकून पळायला लागले आणि माझा जीव वाचून मी एका बाईकडे जाऊन बसले.
यानुसार अज्ञात इसमावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. धुळे एलसीबीच्या पथकाने परिसरातील सीसीटीव्हीची मदत घेत अवघ्या काही तासातच चेन स्नॅचिंग करणाऱ्यांच्या मुसक्या आवळल्या. त्याचे नाव हेमंत बालकिशन सोनी, वय 38, राहणार महावीर सोसायटी, धुळे असून त्याच्याकडून 3 तोळे वजनाची सुमारे 1.5 लाख रुपये किमतीची सोनपोत व 15,000 रुपये किमतीचा मोबाईल जप्त करण्यात आला असून एलसीबीच्या कामगिरीचे पोलीस दलातून कौतुक होत आहे. या घटनेविषयी श्रीकांत धिवरे, पोलीस अधीक्षक धुळे यांनी माहिती दिली. सहसंपादक अनिल बोराडे.
नेताजी रोडच्या भागामध्ये एक चेन स्नॅचिंग झाली होती. त्याच्यामध्ये ज्या महिला होत्या त्या साधारणतः 65 वर्षाच्या आहेत आणि त्यांनी अतिशय प्रसंगावधान दाखवून जेव्हा त्यांच्याकडून चेन हिसकावली गेली तर त्या झटापटीमध्ये त्यांनी आरोपीचा मोबाईल फोन काढून त्यांनी नेला. याचप्रमाणे तिथे जे एक बंगला होता त्या बंगल्यामध्ये देखील CCTV आपल्याला अतिशय चांगलं त्याचं क्लिपिंग मिळालं आणि या दोघांच्या आधारे आपण आरोपीला आज तात्काळ अटक केलेली आहे. या माध्यमातून पुन्हा एकदा आम्ही एक आवाहन करत आहोत की ज्या ज्या ठिकाणी आपलं घर आहे तर एक कॅमेरा स्वतःसाठी, एक कॅमेरा समाजासाठी असं म्हणून आपण प्रत्येक ठिकाणी CCTV लावायचं एक मोहीम हाती घेतली आहे. त्याच्याने जास्तीत जास्त CCTV आपण आपल्या परिसरात लावावे असं पोलिसांकडनं आवाहन करण्यात येत आहे.